स्मिता, खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मुक्ताई हा चित्रपट आता लवकरच प्रदर्शित होणार आहे, तर तुझी भूमिका काय आहे या चित्रपटामध्ये, आम्हाला थोडी माहिती दे.
यामध्ये मी यशोदा नावाचं पात्र साकारतीये. जे पात्र कथाकार आहे, निवेदक आहे. संपूर्ण चित्रपट जो आहे तो यशोदा सांगते आहे, ती गोष्ट सांगते, तिच्या दृष्टीनं आपण संपूर्ण चित्रपट बघतो. आणि दोन वयोगटातलं हे पात्र आहे. एकतर 75च्या आसपासमधली वयोवृद्ध अशी यशोदा आणि त्यानंतर तरुणपणीची यशोदा. तरुणपणीची यशोदा जी आहे ती रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांवर जे अन्याय होत आहेत किंवा त्यांना बहिष्कृत केलेलं आहे हे सगळं ती बघतीये आणि त्याचा राग कुठेतरी तिच्या मनामध्ये धगधगतोय आणि तिला त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची खूप इच्छा आहे. पण ज्या वेळेला ते देहत्याग करतात त्यावेळेला मात्र तिला असं होतं की या मुलांसाठी मला आता उभं राहायचं आहे. तिचं मातृत्व जे आहे ते जागं होतं आणि ती त्या मुलांसाठी मावशी म्हणून, त्यांची सखी म्हणून, आधार म्हणून ती उभी राहते. आणि तो संपूर्ण प्रवास त्या मुलांबरोबर त्यांची म्हणजे ज्ञानेश्वर माऊली समाधी घेईपर्यंत, सोपान देव समाधी घेईपर्यंत आणि सगळेच जण आपापल्या वैकुंठवासी होईपर्यंत ती त्यांच्याबरोबर असते. आणि मग त्यानंतर ती जी एकटी पडते तर तिथे ती गोष्ट सांगायला सुरुवात करते. आणि मला असं वाटतं की यशोदा हे पात्र असं आहे की हे सगळे अनुभव ती तिच्या उराशी बाळगून आहे. तर अशा रोज एक वेगवेगळ्या गोष्टी सांगत ती फिरत असेल, त्यातली ही एक गोष्ट आहे. त्यातल्या काही गोष्टी जमवल्यात, कारण मला असं वाटतं की ह्या चारही भावंडांची जी कुठली म्हणजे जे घडलेलं आहे ते इतकं आहे ना, ते 2-2.5 तासात सामावून ठेवणं हे खूप कठीण आहे. पण त्यातली महत्त्वाची गोष्ट जी आहे ती सांगण्याचा प्रयत्न करते.
मातृत्व हा बेसिकली सेंट्रल कॅरेक्टरचा मेन गाभा आहे यात, तर तुला तुझं मातृत्व आणि चित्रपटातलं कॅरेक्टरचं मातृत्व याच्याशी कसं निगडीत करावं असं वाटतं?
हो. बापरे, मला या बाबतीमध्ये ना खूप गलबलून येतं, कारण मी जी सिरियल केली होती ज्ञानेश्वर माऊली, दिग्पालनीच ती डिरेक्ट केली होती, त्याचंच प्रोडक्शन होतं. त्यामध्ये मी रुक्मिणी पात्र साकारलं होतं आणि रुक्मिणी पात्र साकारल्यानंतर जेव्हा ती देहत्याग करते, ते देहत्याग करण्याचा जो सीन होता, जो शूट करायचा होता ज्या दिवशी, तर तो अचानकपणे आला. कारण आम्ही काही टेक्निकल गोष्टींमुळे सगळे पुढचे सीन आधी शूट करून ठेवले होते आणि वाट बघत होतो की तो देहत्यागाचा सीन त्या तलावामध्ये आपण कधी करणार. आणि ते अचानक त्यांनी सांगितलं की आज रात्री आपण शूट करणार आहोत. आणि म्हणजे मला त्या दिवशी नंतर शूट तिथे करता येणार नव्हतं, माझं पात्र तिथे संपतं असं होतं ते.
तर त्यावेळेला माझं मन इतकं गलबलून आलेलं, कारण सगळीच अटॅचमेंट असते, एक कलाकार म्हणून सुद्धा अटॅचमेंट होते सेटबरोबर, त्या मुलांबरोबर, आणि पात्र म्हणून सुद्धा. म्हणजे रुक्मिणीनी असं का केलं असेल, कोण आपल्या मुलांना सोडून असं जातं, असे असंख्य प्रश्न माझ्या मनामध्ये होते. आणि त्यावेळेला मला आठवतंय की त्या रात्री मी खूप रडले होते. पण माऊलींची कृपा, पांडुरंगाची कृपा म्हणून मला यशोदा हे पात्र साकारायला मिळालं, की त्याचं सर्कल कंप्लीट झालं, की रुक्मिणी गेल्यानंतर मला परत यशोदेच्या रूपात या मुलांबरोबर राहता येतं. तर मला असं वाटतं की कलाकार म्हणून मी खूपच अभिमान वाटतो आणि छान वाटतं, नशीबवान वाटते मी की अशा पद्धतीनं हे करायला मिळतं. कारण नाही म्हटलं ना तरी अशा पात्रांशी ना कुठे ना कुठेतरी नाळ जोडलेली असते. तुम्ही कितीही म्हटलं की कट आणि ॲक्शन आणि कटच्या मध्ये, पण तरीसुद्धा त्याच्या मागचा खूप जेवढा विचार तो कलाकार करतो तेवढा विचार कोणीच करत नाही. त्यामुळे खूप जास्त कनेक्टेड असतो आम्ही. तर कलाकार म्हणून आणि माझं भाग्य म्हणून मला असं खूप छान वाटतं की हे पात्र साकारायला मिळालं. आणि ते मातृत्व जे आहे, ते मातृत्व जे काय म्हणतात, मी स्वतः आई असल्यामुळे मला माहिती आहे की 2 दिवस मुलाला बाहेर कुठे कोणाकडे सोडायचं आणि काम करायला जायचं म्हटलं की जीव वर खाली होतो. आणि त्यावेळेला त्यांनी असा कसा निर्णय घेतला, देहत्याग केला. अर्थात त्यांची प्रगती व्हावी, त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळावा, त्यांच्या भल्यासाठी त्या गोष्टी केल्या गेल्या होत्या. पण तरीसुद्धा ते करत असताना खूप कठीण होतं. तर हे काही क्षण जगायला मिळाले, अनुभवायला मिळाले आणि ते सर्कल कंप्लीट झाले, ह्याचं मला फार कौतुक आहे. कारण मातृत्व असं असतं ना की आपला जीव अडकलेलाच असतो आपल्या मुलांमध्ये. तसं ह्या चारही मुलांमध्ये त्या यशोदेचा जीव अडकलेला होता आणि अपर्यायी स्मिताचा पण अडकला होता. तर ते कंप्लीट झालं.
आज म्युझिक लॉन्च झालेला आहे. महाराष्ट्राला संत परंपरा खूप मोठी आहे, संत वाङ्मय खूप मोठं आहे. बट या 12-14 गाण्यांमधून आपण काय दाखवू इच्छितोय आणि त्यातून काय इम्पॅक्ट पडणार आहे नवीन पिढीवर?
हे 12ही अभंग जे आहेत, हे अभंग ज्या ज्या क्षणाला येतात, एकतर हे बघण्यासारखं आहे. आणि ह्या अभंगांच्या रचना ज्या आहेत, ज्या पद्धतीनं कोरिओग्राफी, त्या खूप पारंपरिक रचना आहेत. आणि ह्या पारंपरिक रचना सामान्य माणूस कोणीही गुणगुणू शकतो आणि गाऊ शकतो अशा रचना आहेत. त्यामुळे त्या इतक्या सहजपणे तोंडात बसतील. आणि आजकाल हरिपाठ आहे याच्यामध्ये एक, तो हरिपाठसुद्धा जर तुम्हाला म्हणायचं झालं तर तुम्ही ह्या गाण्यां थ्रू म्हणू शकणार आहात. तर या अभंगांची ओळख, ओव्यांची ओळख, अशा गाण्यांची ओळख होणं आपल्या या पिढीला खूप गरजेचं होतं असं मला वाटतं. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून ती ओळख होणार आहे.
करेक्ट. म्हणजे आपण आपला जो आत्ताचा यूथ आहे किंवा आत्ताची नवीन छोटी पिढी आहे, ती कुठे ना कुठे डिस्कनेक्टेड फील करते का? की म्हणजे मी तरी ॲटलिस्ट बघतोय की शहरांमध्ये इंग्लिश वातावरण असल्यामुळे किंवा शाळेमध्ये ते वातावरण असल्यामुळे, संत परंपरेचा इतिहास नसल्यामुळे एवढा डिस्कनेक्टेड फील करतात का? आणि त्यांनी कनेक्ट होण्यासाठी हा चित्रपट गरजेचा आहे का?
डेफिनेटली, अर्थातच. आणि या चित्रपटाचं ऑडिशन घेत असताना तिकडे 150 मुलं आली होती आणि त्यातल्या फक्त 4 मुलांना संत ज्ञानेश्वर माहिती होते व्यवस्थित.
करेक्ट.
कोणीतरी संत आहेत बाबा एवढंच माहिती होतं. त्यांचं कार्य का का त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, काय आहे त्या ज्ञानेश्वरीमध्ये, काय घडून गेलं होतं त्यांच्या आयुष्यात, बरं त्यांना बहिष्कृत का केलं होतं, असे खूपसे प्रश्न आहेत की का बरं असं केलं, त्यांना बहिष्कृत का केलं होतं.
हो, बरोबर.
ह्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे आणि चित्रपट हे प्रभावी माध्यम आहे जे पिढीला घडवतं, यावर माझा पूर्णतः विश्वास आहे. मलाही मुलगा आहे, 9 वर्षाचा आहे. मला जर त्याला एखादी गोष्ट इंट्रोड्यूस करायची असेल, ती मी केवळ माहितीपूर्ण इंट्रोड्यूस केली तर तो तितकं घेणार नाही, पण रंजक पद्धतीनं मी सांगायचा प्रयत्न केला तर त्याला पटकन ते कळेल. हा चित्रपट बघितल्यानंतर मला अगदी खात्री आहे की पालकांनी आणि मुलांनी आवर्जून बघावा आणि तो बघितल्यानंतर आयुष्यभरासाठी ती जी फोटो मेमरी असते ना आपली, ती राहणार आहे.
बरोबर.
कारण 84 वर्षांनंतर ज्ञानेश्वरांवर चित्रपट येतोय आणि आपण तो ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट पाहिला होता, त्यानंतर पाहिला होता आणि एवढा ऑथेंटिक, म्हणजे दिग्पाल लांजेकर डिरेक्ट करतोय, इथे विषय संपतो असं मला वाटतं.
चित्रपट येतोय. व्हिज्युअल्स खूप सुंदर दिसतायत.
व्हिज्युअल्स पण आणि अभ्यासपूर्ण असतं त्याचं.
म्हणजे मला तरी असं वाटतं की प्रत्येक फ्रेम हा फोटो करून लावू शकतो असा असा झालेला आहे प्रत्येक फ्रेम.
तुम्ही जर धर्मसभा बघाल तर त्यावेळेचं ते सुप्रीम कोर्ट होतं असं म्हणतात.
Correct, correct.
ते सुप्रीम कोर्ट केवढं ह्यूज होतं आणि त्यावेळेचा तो जो निर्णय घेणार होते त्यांच्या काय म्हणूयात अध्ययनच्या बाबतीतला जो निर्णय घेणार होते ते, त्यासाठी ती सभा एवढी मोठी करणं खूप गरजेचं होतं.
हो.
आणि हे सगळं इतकं व्यवस्थित मांडलंय दिग्पालने आणि शिवाय अभ्यासपूर्ण, म्हणजे त्यातले जे दाखले दिले गेलेले आहेत ते इतके विचार करून आलेले आहेत. म्हणजे आपण जी मेडली आज ऐकली संतांची, जेव्हा समाधीच्या वेळेला सगळे संत भेटायला येतात तेव्हा ती संतांचे जे अभंग आहेत ते नामदेव काय म्हणतात हे अभंग त्यामध्ये त्या मेडलीमध्ये आलेले आहेत.
हं.
त्यावेळेला चोखामेळा जेव्हा येतात तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया होती, त्यांना काय वाटत होतं हे त्या अभंगातून आलं. हे किती किती छान आहे, यासाठी किती अभ्यास आणि विचारपूर्वक केलेलं आहे. अशा छान दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळतं ना तेव्हा कलाकार म्हणून खूप समाधानी खरं तर फील होतं.
तो 2 सेट्स ऑफ कलाकार, म्हणजे लहानपणीचे निवृत्ती, सोपान, मुक्ताई आणि ज्ञाना आणि मोठेपणीचे यांच्याबरोबर दोघांबरोबर काम करायला मिळाले.
हां, हां, हां. हो,
तर तो अनुभव कसा होता दोघांबरोबर?
हो. बापरे, दोन्हीही याच्यातले म्हणजे मला असं वाटतं की मी ना मधल्या काळातली आहे, कारण हे जे नवीन आलेली मुलं आहेत, अगदी छोटी मुलं पण आहेत ती बालकलाकार, त्यानंतर हे नवीन आलेली मुलं आहेत, त्यानंतरची मी आहे आणि माझ्यानंतर मग मृणालताई आहेत, मनोज जोशी आहेत, असे दिग्गज कलाकार आहेत. ह्याच्यामध्ये मी मध्ये असल्यामुळे ना मला खूप नशीबवान वाटते मी, कारण सगळ्यांकडून शिकायला मिळतं. आजकालची मुलं एवढी क्युरियस आहेत, सगळ्या बाबतीत त्यांना जिज्ञासू आहेत, सगळं जाणून घ्यायचं असतं आणि त्यांना खूप प्रश्न पडतात. मला असं आठवतंय की मला प्रश्न पडल्यानंतर विचारू की नको असं व्हायचं, पण हे प्रश्न विचारायला हवेत, हे विचारतात आणि त्यामुळे त्यांना या गोष्टी कळतात हेही कळलं.
बरोबर.
सो मला दोन्ही काय म्हणूयात कलाकारांकडून शिकायला मिळालं, नवीन पण आणि अर्थात मनोज जोशी सरांचं जे डेडिकेशन आहे, मृणालताईंबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळालं, म्हणजे डायलॉग्स झाले पहिल्यांदा, तर हे खूपच छान होता. माझा अनुभव खूप मस्त होता. लहान मुलं अक्षरशः अलौकिक आहेत, म्हणजे काय काय मी बोलू त्यांच्याबद्दल, केवढी समज आहे त्यांना. आणि
आणि आता मला जे वाटतं ब्रँड अँबॅसेडर असणार आहेत या स्पेसिफिक चित्रपटाद्वारे आपल्या संत परंपरेचे ही लहान मुलं.
निश्चितपणे सांगते की माऊलींनीच काही कारणास्तव ते जन्माला आलेले आहेत, ते त्यांचं कार्य करतात, हे कार्य त्यांचं महत्त्वाचं होतं, कारण ही अशी मुलं मिळणं या पात्रांसाठी हे फार गरजेचं होतं. हे अशा पद्धतीचं कास्टिंग होणं जे झालंय.
दिग्पाल सरांबरोबर बद्दल जाता जाता काय सांगशील?
दिग्पालबद्दल ना खरं जेवढं बोलावं कलाकार म्हणून तेवढं कमी आहे, कारण अशा दिग्दर्शकाबरोबर या आयुष्यात काम करायला मिळतंय हे फार महत्त्वाचं आहे. कलाकार म्हणून चांगले दिग्दर्शक नशिबाला येणं, चांगली पात्र नशिबाला येणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि आपल्यालाही त्यांच्याबरोबर नवीन नवीन टप्पे शिकायला मिळतात. त्यामुळे खूप छान वाटतंय, खूप भाग्यवान असल्यासारखं वाटतंय आणि आणखीन कस लागतो अशा वेळेला, आणखीन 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 कस लागतो तुमचा अभिनयामध्ये आणि तुम्हालाही तेवढीच तयारी करावी लागते, कारण त्याच्या अपेक्षांना पुरं पडलं पाहिजे.
मराठी प्रेक्षक खूप सजग आहे, पण तरी देखील त्यांना आव्हान तर करावं लागतं प्रत्येक.
Yes yes yes.
So काय आव्हान करशील?
मी सगळ्यांना सांगेन की लहान मुलांना स्पेशली, म्हणजे पालकांना मी सांगेन की आपल्या मुलांना घेऊन चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघा. सुट्ट्या लागतायत, या सुट्टीतला हाच तुमचा अजेंडा असायला हवा की हा चित्रपट बघायचा आहे आणि त्यानंतर चर्चा करा मुलांबरोबर, कारण अशा पद्धतीचा सिनेमा थिएटरमध्ये बघण्यामध्ये मजा आहे. तेव्हा नक्की बघा. 18 एप्रिलला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई सर्वत्र महाराष्ट्रभर आणि देशभर प्रदर्शित होतोय.
खूप खूप शुभेच्छा.
तुला आणि तुझ्या पूर्ण टीमला.
रामकृष्ण हरी.